शासनाने घालून दिलेल्या अटी याखेरीज अन्य कोणत्याही अटी लावू नयेत, असे स्पष्ट निर्देश सहाय्यक जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी आज हातकणंगले येथे झालेल्या नवउद्योजकांच्या मार्गदर्शन मेळाव्यात दिले. आज सुशिक्षित बेरोजगारांचा मेळावा हातकणंगले येथे तहसील कार्यालयात सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आला होता. यावेळी सुशिक्षित बेरोजगारांना व्यवसाय करण्यासाठी बँकेनं कर्ज स्वरूपात हातभार लावावा, असं आवाहन अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी केलं. एकाच छताखाली व्यवसायाला लागणारी कर्ज व लागणारी कागदपत्रे यासाठी सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठीचा मार्गदर्शन मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यात तहसीलदार कल्पना ढवळे, बीडीओ शबाना मोकाशी, अपर तहसीलदार महेश खिलारी, तालुका भूमी अभिलेख अधिकारी सुवर्णा मसने, नगराध्यक्ष अरुण जानवेकर, सहाय्यक दुय्यम निबंधक दिलीप काळे, सरकारी बँकांचे प्रमुख तसेच आर्थिक महामंडळांचे प्रतिनिधी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.